आज आपण पारंपरिक पद्धतीने छान अशा दूध शेवाळ्या पाहणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या शेवाळ्या एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. नेहमी आपण शेवाळ्यांची खीर बनवतो, शेवाळ्यांचा उपमा बनवतो. आज आपण दूध शेवाळ्या पूर्वीपारपासून जशा बनवतात त्या पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने पाहणार आहोत. तर ह्या शेवाळ्या घरच्या घरीच बनवलेल्या आहेत. मीडियम आकाराच्या आहेत, खूप बारीक नाही, खूप जाड नाही, मीडियम आकाराच्या शेवाळ्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तुम्ही रेडीमेड शेवाळ्यांचा वापर देखील करू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. तर आता सर्वात प्रथम मी दोन जणांना लागतील इतक्या शेवाळ्या घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला दीड तांब्या पाणी टाकायचं आहे आणि ह्या पाण्याला छान उकळी आण आणायची आहे. उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये शेवाळ्या टाकणार आहोत. तर बघा, या ठिकाणी पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. शेवाळ्या टाकूया आणि पाण्यामध्ये आपल्याला ह्या शेवाळ्या शिजवून घ्यायच्या आहेत. पाणी थोडंसं जास्त टाकायचं, शेवाळ्यांमध्ये भरपूर पाणी राहील इतकं पाणी टाकायचं आणि शेवाळ्या पाण्यामध्ये छान अशा उकळवून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी तीन ते चार मिनिटामध्ये ह्या शेवाळ्या उकळतात. खूप शिजवायच्या नाही, नाहीतर मग त्याचा एकदम गाळ तयार होईल. तर आता तीन ते चार मिनिट आपण ह्या शेवाळ्या उकळवून घेऊया. तीन ते चार मिनिट छान अशा शेवाळ्या उकळवून घेतलेल्या आहेत आणि मस्त नरम झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून आपण ह्या शेवाळ्या काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी शिजलेले आहे की नाही ते बघूया आपण. तर एक शेवाळी आपण बोटांनी तोडली की लगेच तुटते, म्हणजेच याचा अर्थ शेवाळ्या या ठिकाणी छान शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करून आपल्याला ह्या शेवाळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता काय करायचं की चाळणीमध्ये आपल्याला याचं पाणी काढून घ्यायचं आहे. तर एखादं रिकामं भांडं घ्यायचं, त्याच्यावर एक गाळणी घ्यायची आहे. ते बघा, ही गाळणी घेतलेली आहे. आता ह्या गाळणीमध्ये आपण शेवाळ्या टाकणार आहोत. म्हणजे शेवाळ्यांच्या मधलं जे पाणी आहे ते खाली निघून जाईल आणि फक्त शेवाळ्या या ठिकाणी आपल्याला भेटतील. सर्व पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे शेवाळ्यांमधलं. थोडंसं आपण चमच्याच्या साहाय्याने शेवाळ्या या ठिकाणी खालीवर करून घेऊया, म्हणजे उर्वरित जे पाणी आहे ते देखील निघून जाईल.
संपूर्ण पाणी निघून गेल्यानंतर आता आपण ह्या शेवाळ्या एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी संपूर्ण पाणी निघून गेल्यानंतर खाण्यासाठी आपल्याला शेवाळ्या तयार झालेल्या आहेत. आता एका डिशमध्ये शेवाळ्या काढून घेऊया. जेवढ्या लागतील तेवढ्या काढायच्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जितकी साखर टाकायची तितकी टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला जितकं गोड पाहिजे तितकी साखर टाकायची. तर मी तीन चमचे या ठिकाणी साखर टाकून घेतलेली आहे आणि छान असं साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तूप टाकून घेऊया. अशा पद्धतीच्या ज्या शेवाळ्या आहेत त्या पूर्वीपासून बनवता बनवतात. लग्नामध्ये सुद्धा नवरदेवाला ह्या शेवाळ्या अशाच पद्धतीने खाऊ घातल्या जातात. अगदी चविष्ट लागतात अशा पद्धतीने बनवल्यात तरी देखील. साखर तूप टाकल्यानंतर आता शेवाळ्यांमध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. साखर, दूध, तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊया शेवाळ्यांमध्ये. आणि या ठिकाणी आपली छान अशी चविष्ट शेवाळ्यांची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.